नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये आता पियू ही पार्थकडे येते आणि पार्थला सांगते की हे बघ, वसुआत्या आणि रम्या दीदी काहीतरी बोलत होत्या, मी त्यांचं ऐकलं होतं. तेव्हा आता पार्थ विचारतो की पियू, तू काय ऐकलं होतं? पियू लगेच आता दरवाजातून कोणी ऐकते की नाही हे बघण्यासाठी जाते आणि परत ती पार्थजवळ येते. त्यानंतर आता इकडे वसुआत्या रम्याजवळ रूममध्ये येते आणि रम्याला म्हणते की हे बघ, अगं माझा उजवा डोळा खूप असा लवतोय आणि सारखं फडफडतोय, मला असं वाटतं. मी तुला खात्रीने सांगते रम्या, मगाशी आपण जेव्हा बोलत होतो तेव्हा मात्र कोणीतरी बाहेर ऐकत होते. आणि लगेच आता वसुआत्या देवाला हात जोडते आणि देवाला म्हणते की देवा, अरे नको नको, कोणतंही संकट आता आमच्यावर येऊन देऊ नकोस. त्यानंतर आता इकडे पियू ही मानसीकडे येते आणि मानसीला म्हणते की हे बघ, मी ऐकलं होतं कारण तुला ना. तेव्हा आता नंदिनी विचारते की काय ऐकलं होतं? पियू म्हणते की वसुआत्या आणि रम्या दीदी यांचं मी बोलणं ऐकलं होतं. नंदिनी विचारते की अगं काय पियू, सांग ना काय. तेव्हा आता पियू सांगायला सुरुवात करते. त्यानंतर आता इकडे पार्थ सुद्धा विचार करतो की नक्की पियूला काय सांगायचं असेल. तेव्हा आता पियू यांना हे सत्य सांगणार का, ते पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.